नंदुरबार जिल्ह्यातील विसरवाडी पोलिसांनी शनिवारी रात्री विदेशी दारू तस्करीवर थरारक कारवाई केली आहे. पोलिसांनी तब्बल नऊ लाख छत्तीस हजार रुपयांचा अवैध दारूचा साठा जप्त केला आहे. घटना अशी की पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की दहिवेलकडून विसरवाडीच्या दिशेने येणाऱ्या ह्युंदाई I twenty कारमध्ये दमणसाठी मोठ्या प्रमाणात विदेशी दारूची तस्करी होत आहे. ही माहिती मिळताच पोलिसांनी सरपणी नदी पुलाजवळ नाकाबंदी उभारली. रात्री साडेआठच्या सुमारास संशयित कार नाकाबंदीवर आली. पोलिसांनी थांबण्याचा इशारा दिला, मात्र चालकाने गाडी न थांबवता ती थेट पोलिसांवर चालवली. सुदैवाने पोलिसांनी जीव वाचवत बचाव केला बचाव घेतला. एवढंच नाही तर गाडीने कडेला उभ्या असलेल्या पोलिसांच्या शासकीय वाहनालाही धडक दिली आणि पळण्याचा प्रयत्न केला. मात्र पुढे अवजड वाहनामुळे आरोपींची कार अडकली आणि दोन्ही तस्करांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांची नावे हेमंत कुमार धनसुखभाई राठोड, रहिवासी वलसाड गुजरात आणि जैनील रमेश पटेल, रहिवासी दमण अशी आहेत. वाहनाची झडती घेतल्यावर पोलिसांना दमणमध्ये विक्रीसाठी असलेली विदेशी दारूच्या पेट्या मिळाल्या. जप्त मालाची एकूण किंमत नऊ लाख छत्तीस हजार दोनशे तीस रुपये इतकी आहे. याशिवाय गाडीत चार बनावट नंबर प्लेट्स देखील सापडल्या. या घटनेत पोलीस उपनिरीक्षक देविदास वडगुले आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनोहर बोरसे हे किरकोळ जखमी झाले आहेत. आरोपींवर विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या धाडसी कारवाईमुळे अवैध दारू तस्करांमध्ये खळबळ उडाली आहे. पोलिसांनी अशा कारवाया पुढेही सुरू राहतील असा इशारा दिला आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.